देशातील 7 राज्यातील विधानसभा पोटनिवडणुकीसाठी नुकताच मतदान झाले होते. त्या मतदानाचा निकाल हाती आला असून या निवडणुकीमध्ये 13पैकी 10 जागावर तृणमूल काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस या दोघांनी तसेच DMK आणि आप प्रत्येकी एक एक मिळून इंडिया गठबंधनाला 10 जागावर घवघवीत यश संपादन करण्यात आले असून भाजपला केवळ 2 जागावर तर अपक्ष 1 असे एकूण 13 जागांचा हा निकाल आहे. यामध्ये इंडिया गठबंधनने बाजी मारलेली आहे. अशा प्रकारे देशातील 7 राज्यातील एकूण 13 जागांचा हा निकाल असून त्यामध्ये इंडिया गठबंधन आघाडीवर आहे.